नमस्कार मित्रांनो, नुकताच मागच्या महिन्यामध्ये जवळजवळ स- शेतकरी बांधवांना पी एम किसानचा सोळावा हप्ता येण्यास सुरुवात झाली. मात्र अजूनही काही शेतकरी बांधव सदर योजनेपासून वंचित आहेत. तर यास प्रामुख्याने पहिलं कारण म्हणजे यांच्या अजूनही ई के वाय सी झालेली नाही आणि ई के वाय सी झाली असेल तर दुसरं म्हणजे त्यांचा अजून आधार लिंक म्हणजे लँड सीडिंग झालेली नसेल. लँड सीडिंग किंवा ई के वाय सी म्हणजे आधार सीडिंग झालेली, या दोघं गोष्टी महत्त्वपूर्ण असतात. मात्र अजूनही बरेच शेतकरी बांधव संभ्रमात आहेत की ई के वाय सी काय किंवा लँड सीडिंग काय किंवा बँक लिंक आधार कसं करायचं, या बरेच प्रश्न आहेत. मग मित्रांनो, सर्वप्रथम जर तुमचा ई के वाय सी नसेल झालेली तर ई के वाय सी आधार लिंक करून पोर्टलवरनं करून घेणं. दुसरं, लँड सीडिंग जर झालेली नसेल तर तुमच्या तलाठ्यांना भेटून तुम्ही लँड सीडिंग करून घेणं. आणि तिसरा विषय म्हणजे जर तुमची अजून आधार लिंक नसेल तर बँकेत जाऊन तुम्ही आधार लिंकिंग फॉर्म सबमिशन करून घेणं. हे तिघं के वाय सी झाल्यानंतर तुम्हाला तुमचा पी एम किसानचा हप्ता मिळू शकतो. तर मित्रांनो, पुढील जो हप्ता आहे पी एम किसानचा हा साधारण जून ते जुलै या महिन्यात मिळणार आहे. ही होती थोडक्यात माहिती. माहिती आवडल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद.